महामृत्युंजय होम आणि सुंदरम सृष्टी हा एक त्रिवेणी संगम आम्ही अनेक वर्षापासून साध्य करीत आहोत. महाशिवरात्रीस महामृत्युंजय हवनाद्वारे आपण ज्या सिद्ध ऊर्जा मिळवतो याचा अनुभव अनेकांनी आतापर्यंत घेतला आहे. मी स्वयं हजारो लोकांसाठी हा उपक्रम राबवला आहे. याही महाशिवरात्रीस सकाळी नऊ ते दुपारी एक या वेळेमध्ये सिद्ध महामृत्युंजय होम होत आहे. आपणही सुंदरम सृष्टीला भेट द्या, एक अद्भुत ऊर्जेचा अनुभव घ्या. महाशिवरात्र म्हणजे ऊर्जेचीच पर्वणी, शिवांचं अवतरण. आणि या दिवशी सिद्ध महामृत्युंजय म्हणजे जीवनात अजून एक उपयुक्तता, एक सिद्धता, परिपक्वता, संपन्नता, सहजता, सफलता, विवेकशीलता अशा सर्व ऊर्जांना आपण एकाच दिवसामध्ये ग्रहण करण्याची वेळ आपल्याला मिळत असते. आणि या हवनाद्वारे आपण ह्या ऊर्जेचा लवकर परिचय करून ते आत्मसाती करत असतो. तर सुंदरम सृष्टीच्या या संधीस आपण सोडू नका. सव्वीस तारखेला बुधवारी सकाळी नऊ ते दुपारी एक या वेळेत महामृत्युंजय हवनामध्ये सहभागी व्हा. शुभम भवतु.